आणि ही महत्वाची दृश्य बारामतीतून. आता बारामतीच्या माळेवाडी इथं शरद पवार, सुप्रिया सुळे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दाखल झालेले आहेत. आताच्या घडीची सर्वात मोठी दृश्य साम टीव्हीवर आपण एक्सक्लुझिव्ह पाहताय. शरद पवार स्वतः आता मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावतायत. त्यांच्यासोबत त्यांचं संपूर्ण कुटुंब सुद्धा आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्वाची दृश्य. शरद पवार यांचं खरं तर मतदान हे आतापर्यंत गेल्या काही वर्षांपासून मुंबईमध्ये होतं, मात्र आता यावेळी ते बारामतीतून मतदान करत आहेत. सुप्रिया सुळे त्यांची मुलगी ही स्वतः आता रिंगणामध्ये आणि सुप्रिया सुळे यांच्यासाठी शरद पवार हे स्वतः मैदानात उतरून त्यांनी खरं तर जोरदार यावेळी प्रचारही केला होता. गेल्या 2 दिवसांपासून त्यांची प्रकृती काहीशी ठीक नव्हती अशाही बातम्या येत होत्या. मात्र आता पुरेशी विश्रांती घेतल्यानंतर शरद पवार स्वतः आता मतदान करण्यासाठी बारामतीतल्या माळेवाडी या मतदान केंद्रावर दाखल झालेले आहेत. खासदार सुप्रिया सुळे या सुद्धा त्यांच्यासोबत इथे असल्याचं आपण पाहतोय. आत्ताच्या घडीची सर्वात महत्वाची दृश्य बारामतीतून येत आहेत आणि ही एक्सक्लुझिव्ह दृश्य साम टीव्हीच्या माध्यमातून आपण घर बसल्या पाहू शकता. बारामतीच्या लढतीकडे फक्त राज्याचं नाही संपूर्ण देशाचं लक्ष आहे, कारण जी बारामती पवार कुटुंबाच्या नावाने ओळखली जायची त्याच बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा थेट सामना यावेळी पाहायला मिळतोय. बारामती कोणाची ही येत्या 4 जूनला आता स्पष्ट होणार आहे, कारण राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना यावेळी पाहायला मिळतोय. तर आपण पाहतोय शरद पवार यांच्यासोबत सुप्रिया सुळे आहेत. याशिवाय शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार या सुद्धा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथे दाखल झालेले आहेत. आताच्या घडीची सर्वात मोठी दृश्य साम टीव्हीवर. शरद पवार यांनी अगदी 2 दिवसापूर्वीच सांगता सभा म्हणून 3 सभा खरं तर बारामतीमध्ये घेतल्या होत्या आणि त्यानंतर मात्र चौथ्या टप्प्याच्या प्रचारासाठी खरं ते निघणार होते. मात्र काही काळ त्यांनी विश्रांती घेतली, कारण घसा त्यांचा दुखत होता, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिला होता. मात्र आता 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा शरद पवार हे आता मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर दाखल झालेले आहेत. सुप्रिया सुळे, प्रतिभा पवार हे सुद्धा शरद पवार यांच्यासोबत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या मतदान केंद्रावर आल्याचंही आपण पाहतोय. आणि सध्याच्या घडीची महत्वाची आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत साम टीव्हीवर. शरद पवार, सुप्रिया सुळे, प्रतिभा पवार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दाखल झालेले आहेत.